एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, मी यापूर्वी देखील सांगितलं, Maharashtra मध्ये आपली लढाई ही केवळ तीन पक्षाशी नव्हती, तर या तीन पक्षासोबत एक चौथा पक्ष होता आणि तो पक्ष होता खोटा नरेटिव्ह. खोटं बोल पण रिटून बोल. रोज खोटं बोलायचं, रोज खोटं सांगायचं आणि रोज खोटं बोललं की थोडं थोडं लोकांना ते खरं वाटायला लागतं. आणि इतके निर्लज्ज लोक आहे, सकाळ दुपार संध्याकाळ इतके खोटे बोलले, आजही बोलतायत. मला तर असं वाटतं की यांना सकाळचा नाश्ताही खोटं बोलल्याशिवाय जात नाही, रात्रीचं जेवणही खोटं बोलल्याशिवाय राहत नाही. अशा प्रकारच्या खोट्या लोकांशी आपला सामना झाला आणि त्यामुळे Maharashtra मध्ये जो काही फेक नरेटिव्ह तयार केला, ही गोष्ट आपण मान्यच केली पाहिजे की त्याला ज्या इफेक्टिव्हली आपण उत्तर द्यायला हवं होतं आपण देऊ शकलो नाही. किंबहुना आपल्या लक्षातच ते आलं नाही की हा जनमानसामध्ये पर्कोलेट होतोय. आणि मग त्याचा परिणाम काय झाला? त्याचा परिणाम असा झाला की आपली काही मतं ही त्या ठिकाणी कमी झाली. आता एकूण जर Maharashtra चा आपण विचार केला तर महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यामधला फरक किती आहे? आपल्याला 43.6% आणि त्यांना 43.9%, म्हणजे 0.3% फरक केवळ दोन आघाड्यांमध्ये आहे. आणि त्याचवेळी मतांचा जर विचार केला, आपल्याला 2 कोटी 48 लाख मतं आहेत, त्यांना 2 कोटी 50 लाख मतं आहेत. म्हणजे केवळ 2 लाख मतांमुळे त्यांचे 30 आले आणि आपले 17 आले. अशा प्रकारची अवस्था आपल्याला पाहायला मिळाली. आणि हे सगळं होत असताना आपल्याला कल्पना आहे की ज्या प्रकारे लोकांमध्ये संभ्रम पसरवण्याचा प्रयत्न झाला, 400 पार कशा करता, तर संविधान बदलण्याकरता 400 पार. संविधान बदलायचं म्हणजे काय, तर दलित आदिवासींचं आरक्षण हे काढून टाकणार, अशा प्रकारचं रोज खोटं बोलणं त्यांनी सुरू केलं आणि ते खाली हळूहळू पसरत गेलं. आपल्याला असं वाटलं 14लाही हेच बोलले होते, 19ला हेच बोलले होते, आता याचा परिणाम काय होणार आहे? पण यावेळी त्यांच्या लक्षात आलं, त्यांच्यावर कोणाचा विश्वास नाही. राहुल गांधी बोलले विश्वास नाही आहे, इथले त्यांचे नेते शरद पवार असतील, उद्धव ठाकरे असतील, नाना पटोले असतील, यांच्यावर विश्वास नाही आहे. मग यांनी काय केलं, एक इकोसिस्टीम तयार केली आणि काही तथाकथित बाजारू विचारक हे यांनी एकत्रित केले आणि मग त्यांनी खाली जाऊन सांगणं चालू केलं की बघा, हे जर निवडून आले तर या ठिकाणी आपलं जे आरक्षण आहे ते रद्द करणार आहेत. बंधू भगिनींनो, खरं म्हणजे हे सगळ्यांना माहिती आहे की राज्यघटनेने बाबासाहेबांनी दिलेलं आरक्षण आणि राज्यघटना अशा प्रकारे बदलताच येत नाही. सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं आहे की राज्यघटनेचा मूळ गाभा बदलण्याचा अधिकार कोणालाच नाही आहे, पण तरी देखील हे रोज खोटं बोलायचे.